हाय, हॅलो, नमस्कार. तर थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की आम्ही आलो आहोत National Art and Craft Handloom Exhibition 2025मध्ये आणि हे एक्झिबिशन मुकाई चौक, किवळे रावे तिथे आहे अवेलेबल. तर आम्ही म्हटलं, चला आता आपण ते पाहून येऊया. घ्यायचं काही नसलं तरी आपल्याला जाऊन मार्केटमध्ये नवीन काय आलं हे पाहायला फार आवडतं. तसंही मला आवडतं, त्यामुळे मी निघाले होते. तर तुम्ही पाहू शकता, हे मस्त असं एक्झिबिशन सुरू झालेलं आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, इथे मस्त असं सिरॅमिक पॉटचं कलेक्शन अवेलेबल होतं, म्हणजे फ्लावर प्लॉट वगैरे अवेलेबल होते आणि प्रत्येक पार्टची किंवा प्रत्येक आयटमची प्राईज ही डिफरंट होती आणि प्रत्येकाच्या साईजनुसार ती प्राईस ठरलेली होती. पण जर सपोज तुम्हाला ॲव्हरेज किंवा स्टार्टिंग प्राईस पाहिजे असेल तर स्टार्टिंग प्राईस 50पासून ते स्टार्ट होती आणि आपल्याला ॲव्हरेजमध्ये हवे असतील, नॉर्मल आपण रेग्युलर वापरात, तर ते 200, 500, 300, 600च्या रेंजमध्ये अवेलेबल होते पॉट. म्हणजे आपण प्लांटरसाठी जर पॉट घेतले तर ते 300, 400, 500 अशा रेंजमध्ये होते. आणि हे अवेलेबल होते इंडोर डेकोरेशनसाठीचे पॉट, म्हणजे आपण DIY आणि दिवे वगैरे लावू शकतो याच्यामध्ये. हे दिवाळी डेकोरेशनसाठीही मस्त पॉट आले होते, पण याची प्राईस वगैरे खूप जरा हेवी वाटली मला. म्हणजे स्टार्टिंग प्राईजच त्याची 500, 400पासून स्टार्ट होती आणि जर छोटीची साईज 500 होती आणि जर सपोज मोठ्या साईजमध्ये जर तुम्ही घेतला तर ते 3,500 ते 4,000 अशा प्राईजमध्ये अवेलेबल होतं.
आणि आतमध्ये एंट्री केल्याबरोबर हा बँगल्सचा आपल्याला स्टॉल पाहायला भेटतो आणि हे पूर्ण हँडमेड बँगल्स आहेत. पाहायला वगैरे खूप छान वाटतात आणि याची ॲव्हरेज म्हणजे नॉर्मल याची बँगल्सची प्राईस स्टार्ट आहे ते 100पासून आहे, पण जे आपल्याला आवडतात किंवा जे चांगले वाटतात ते 350चं सेट म्हणजे त्याच्यामध्ये चार्स वगैरे बँगल अशा अवेलेबल होत्या. थोडं हेवी आहे बट युनिक प्रोडक्ट होते तिथे पाहण्यासाठी, युनिक अशा गोष्टी पाहायला मिळत होत्या. त्यानंतर आम्ही असं पाहत पाहत निघतच होतो तर समोर भेटला आम्हाला साडीचा स्टॉल. साडी होत्या अवेलेबल आणि त्या कॉटन प्युअर हँडलूम किंवा कॉटनच्या सर्व साड्या होत्या. पण प्राईज वगैरे तुम्ही पाहाल ऑनलाईन जर चेक केली तर त्याच्यापेक्षा जास्त प्राईजच्या होत्या. म्हणजे ऑनलाईनवरती मी सेमच ती ग्रीन कलरची साडी ऑनलाईनला मी I think 700ला समथिंग घेतली होती. बट इथे जर सपोज स्टार्टिंग प्राईस चेक केली तुम्ही विचारलं तर ते स्टार्टिंग 1000पासून होती. नॉर्मल प्राईस स्टार्ट होती 1000 आणि हेवी होत्या बट पाहण्यासाठी वगैरे चांगल्या होत्या, तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्यानंतर ऑनलाईनही शॉपिंग करू शकता. समोर चेक करायच्या काय कॉटन म्हणजे कपडा वगैरे अवेलेबल आहे, त्याच्यानंतर आपण ऑनलाईन शॉपिंग करू शकतो. साडी स्टॉलच्या एक्झॅक्ट समोरही आम्हाला पाहायला भेटलं की जयपुरी कुर्ती कलेक्शन. तिथे जयपुरी कुर्ती कलेक्शन वगैरे अवेलेबल होत्या किंवा चिकनकारी कुर्ती अवेलेबल होत्या. आणि मी याच्या अगोदर एक घेतली होती चिकनकारी कुर्ती. आणि हे लहान मुलांचे स्कर्ट वगैरे असे छान अवेलेबल होते, लहानापासून मोठ्यांना जसे पाहिजे तसे. आणि स्टार्टिंग रेंज ते सांगताना 350 सांगतात, पण बार्गेनिंग वगैरे करून ते आपल्याला 200 250ला वगैरे देतात. त्यामुळे बार्गेनिंग प्रॉपर करायचं, कारण त्याने लावतानाच प्राईस थोडी एक्स्ट्रा लावलेली होती. इधर से कुर्ती में कितने दिन है ये स्टॉल?
ये अभी रहेंगे एक हफ्ता और रहेंगे।
एक हफ्ता है ना वो?
त्याच्यानंतर मी पोचले मस्त अशा सर्वांना आवडणाऱ्या अशा स्टॉलवरती, म्हणजे ज्वेलरी. तर इथे मस्त अशा इयरिंग आणि एअरबँडचा मस्त असं कलेक्शन होतं. म्हणजे बिग ऑक्साईड झुमके, बिग ऑक्साईडची ज्वेलरी, बिग ऑक्साईडचे कंगन्स वगैरे अवेलेबल होते आणि स्टड वगैरे, cute stud, long earring, stone earring, म्हणजे इयरिंगचं पूर्ण असं कलेक्शन, इयर बँड वगैरे होते. नंतर क्लच होते, आपल्याला हवे त्या साईजमध्ये क्लच अवेलेबल होते. पार्टीवेअर इयरिंगसुद्धा होत्या किंवा ट्रॅडिशनल महाराष्ट्रीयन नथ स्टाईल इयरिंग, सर्व गोष्टी या स्टॉलवरती अवेलेबल होत्या. आणि मला प्राईजला वगैरे एकदम ओके वाटलं, कारण इथे प्राईस स्टार्टिंग प्राईस यांची आपण घेईल या प्राईजमध्ये होतं, 10 रुपीजपासून स्टार्ट होतं. आणि चांगली क्वालिटीचे जर सपोज तुम्हाला इयरिंग किंवा एअर बँड हवं असेल, इयरिंगची स्टार्टिंग प्राईस चांगली जर तुम्हाला घ्यायची असेल तर 50पासून होती. म्हणजे मला 50च्या रेंजमधल्या इयरिंग फार आवडल्या. आणि सपोज हे क्लच वगैरे तुम्ही पाहू शकता, हे 20, 30, 40 या रेंजमध्ये होते आणि क्वालिटी वाईज एकदम ओके होते. त्यामुळे हा स्टॉल एकदम बेस्ट होता आणि छान असे मी इथे शॉपिंग करून घेतली. इथे अजून जर सपोज तुम्हाला युनिक कलेक्शन काय पाहायचं असेल तर ते ऑक्सिडाईजच्या कलेक्शनमध्ये होतं.
इयरिंग कितीचे आहेत ह्या? ये वाला.
म्हणजे बिग ऑक्सिडाईज झुमके वगैरे अवेलेबल होते आणि ऑक्सिडाईजचे
ए बी.
ठीक से बताओ ना भैया, 150 बहुत हो गए.
मंगळसूत्रही अवेलेबल होते आणि ऑक्सिडाईजच्या ज्या बँगल्स होत्या बिग साईजमध्ये वगैरे इतक्या सुंदर कलेक्शनमध्ये आपल्याला होत्या. आणि ते बँगल्सची प्राईज वगैरे 350 होती. आणि ऑक्सिडाईडचे जे लॉंग मंगळसूत्र मी जे म्हटलं तुम्हाला, ते सांगताना सांगत होते 300, 350 सांगत होते. बरं, सपोज ते 200पर्यंत जसे साईजनुसार किंवा त्या क्वालिटीनुसार आपण घेतले तर ते 150 ते 200च्या रेंजमध्ये अवेलेबल करून देत होते. इथे त्या जास्त लेडीज त्याच शॉपिंग करत होत्या, कारण ते ते युनिक कलेक्शन किंवा ते वेगळ्या वेगळ्याचे कनेक्शन आपल्याकडं अवेलेबल किंवा आपल्याला पाहिजे असतात. हे तुम्ही पाहू शकता. मी जे तुम्हाला ऑक्सिडाईडचे हे लॉंग पेंडंटवालं दाखवत आहे, तर ते 200ला देत होते फिक्स लास्ट रेंजमध्ये. आणि हे बँगल्स वगैरे 350 सांगितल्या होत्या, पण ते 250ला वगैरे दिल्या असत्या त्यांनी. त्याच्यानंतर आम्ही पुढे गेलो तर आम्हाला भेटलं किचन अप्लायन्सेसचा स्टॉल. तर इथेच खरं इतक्या छान छान गोष्टी होत्या, म्हणजे गॅस लायटरची वगैरे क्वालिटी छान होती. आणि मी लास्ट टाईम इथून एक गॅस लायटर घेतला होता आणि तो इतका छान क्वालिटीचा वगैरे भेटला होता. आणि इथले जे प्रेझेंटेशन वगैरे खूप छान होते. इथे भरपूर अशा चॉपर, स्टील आयटम्स म्हणजे चॉपिंगच्या वगैरे गोष्टी अवेलेबल होत्या. आपल्याला रोज वापरायच्या गोष्टी जेव्हा इतक्या व्हरायटीमध्ये आणि रिजनेबल रेटमध्ये मिळतात ना, तेव्हा आपण तिथे शॉपिंग हे करतोच. म्हणजे मी मिल्टॉनचा हा, मी तुम्हाला जसं म्हटलं की मी मिल्टॉनचा लायटर घेतला होता आणि तो इथूनच घेतला आणि खूप छान क्वालिटीमध्ये मिळून गेला तो मला. त्यानंतर मी जसं म्हटलं, आपल्याला वांग्याचं भरीत वगैरे करण्यासाठीची जी नेट अवेलेबल लागते स्टीलची, आणि ती नवीन क्वालिटीमध्ये अवेलेबल होती किंवा नवीन व्हरायटीमध्ये अवेलेबल होती, म्हणून ती घेऊन घेतली मी.
कितीला आहे? हे आपलं दिवा वगैरे हे यूज नाही होणार एवढं ना? होय.
ते नाही होत ना.
हे कसं लावायचं?
त्याच्या त्याच्या ह्याच्यात ते.
हाँ, चार्जिंग करके रखना पड़ेगा क्या? चार्ज करके रखना पड़ेगा? अच्छा.
धरून बस बाळा.
पडल ते.
नाही पडत. तू पुढे बघ बाबू.
तो पुढे बघ. हाय. तिला मजा बघितले.
धरून बस बाबू.
व्यवस्थित बस.
पूर्ण शॉपिंग झाल्यानंतर जर सपोज आपल्याकडे लहान मुलं असेल किंवा किड्स असेल, त्यांच्यासाठी ही ॲक्टिव्हिटी वगैरे आहेत. आपण इथे भरपूर सारे राईड वगैरे आहेत आणि राईडची रेंज ही खूप कमी होती. मी जो सपोज आपण गार्डनमध्ये वगैरे गेला तर जी राईडची प्राईस जी होती, जी आपल्याला 60 किंवा 100पासून स्टार्ट होते, त्यांची रेंज इथे 30पासून स्टार्ट होते. म्हणजे आपण जर सपोज ही व्हॅनची राईड स्टार्टची बघितली, ती 330पासून होती आणि जे एरोप्लेन राईड होते ती 50 होती आणि बराच वेळ त्यांनी ती राईड दिली. म्हणजे आपण जे पे केलं त्याच्याप्रमाणे त्यांनी राईड दिल्यामुळे इथे खूप साऱ्या गोष्टी किंवा मुलांनी एन्जॉय केल्या. आणि हे जर सपोज बंजी जम्पिंग वगैरे पाहिलं तर ह्याची रेंज 30पासून होती आणि बराच वेळ श्रीषा ह्याच्यामध्ये एन्जॉय करत होती. आणि हे पूर्ण एकंदरीत म्हणजे आपल्यासाठी शॉपिंग आणि लहान मुलांसाठी वगैरे टाईम वगैरे स्पेंड करायचं असेल, थोडाफार आपल्याला बाहेर नवीन काय आले मार्केटमध्ये जाऊन पाहायचं असेल, त्याच्यासाठी हे एकदम बेस्ट एक्झिबिशन आहे. आणि काही काही गोष्टी आहेत, म्हणजे स्टार्टच्या जर सपोज पाहिल्या रेंज तर थोड्या हेवी वगैरे वाटल्या मला त्या प्राईजमध्ये. पण जर सपोज आपल्याला बार्गनिंग वगैरे करून एखादी वेगळी किंवा युनिक गोष्ट घ्यायची असेल तर हे एक्झिबिशन एकदम बेस्ट आहे आपल्यासाठी, विथ लहान मुलांसाठी पूर्ण एन्जॉय करण्यासाठी. आणि अशा प्रकारे हा पूर्ण एक्झिबिशनचा टूर तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की सांगू शकता. आणि लास्टला आम्ही मस्त आता एवढा वेळ फिरलो होतो तर मस्त असं म्हटलं चला आता आपण काहीतरी थोडासा नाश्ता वगैरे केला पाहिजे आणि आपण लास्टला ते करतोच, म्हणजे जास्त काही खात नाही पण पाणीपुरी वगैरे अशा गोष्टी एन्जॉय करून मग आपण रिटर्न येतो. त्या पद्धतीने आम्ही हा पूर्ण टूर एन्जॉय केला आणि तुमच्यासोबत शेअर केला. तर तुम्हाला हा कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करा कसा वाटला तुम्हाला तो.